नमस्कार, आपण पाहत आहे एम ट्वेंटी फोर न्यूज. मी आहे आपल्यासोबत दिव्यानी मोहिते. एक नजर टाकूया आजच्या घडामोडींवर.
न्यू इंग्लिश स्कूल खर्शिबारामुरे हायस्कूलचा इयत्ता दहावीचा निकाल शंभर टक्के. सातारा जिल्ह्यातील जावळी तालुक्यामधील दुर्गम भागातील श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेचे न्यू इंग्लिश स्कूल खर्शिबारामुरे हायस्कूलचा इयत्ता दहावीचा निकाल शंभर टक्के लागला असून कुमारी चांदणी धनेश्वर मौर्या हिने ऐंशी टक्के गुण मिळवून विद्यालयात प्रथम येण्याचा मान मिळवला आहे. तर अपंगत्वावर मात करीत त्र्याहत्तर पॉईंट ऐंशी टक्के गुण मिळवून कुमार क्षितिज दिलीप सुर्वे याने द्वितीय क्रमांक पटकावला. तसेच कुमारी पूजा मारुती पवार हिने बहात्तर पॉईंट साठ टक्के गुण मिळवून तृतीय क्रमांक पटकावला आहे. या सर्व विद्यार्थ्यांना शाळेचे मुख्याध्यापक श्री भगवान तुकाराम कांबळे यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले व शाळेतील इंग्रजी विषयाचे तज्ज्ञ शिक्षक श्री आश्रफ जमादार, गणित विषयाचे तज्ज्ञ शिक्षक गुरव सर, समाजशास्त्र विषयाचे तज्ज्ञ शिक्षक श्री कुंभार सर, विज्ञान विषयाच्या शिक्षिका कुमारी शिल्पा तांभारे, मराठी विषयाचे तज्ज्ञ शिक्षिका साळुंके मॅडम व श्री तांभारे मामा या सर्वांचे मार्गदर्शन व आशीर्वाद लाभले. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे संस्था व पंचक्रोशीतील ग्रामस्थांकडून कौतुक होत आहे.
बातम्यांच्या ताज्या अपडेटसाठी एम ट्वेंटी फोर न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच आमच्या एम ट्वेंटी फोर न्यूज चॅनेलच्या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा एम ट्वेंटी फोर न्यूज.